अनंत टी देई रिफ्रेश हमी. खासदार विनायक राऊत यांनी लोकसभा उमेदवारीवरून केंद्रीय मंत्री नारायण राणेंना टोला लगावलाय. महाविकास आघाडीचा खासदार अडीच लाख मतांनी निवडून आणणार असाही विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
ठीक आहे, येतात दर्शनाला, पण देवीची कृपा ही सत्याच्या बाजूनेच असणार आणि सत्याची कास धरून आम्ही जे सर्वजण चाललेलो आहोत पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या सत्याचा विजय आई भराडी देवी करणारच.
यावेळेला लोकसभेच्या रिंगणात आपल्याला प्रतिस्पर्धी म्हणून केंद्रीय मंत्री नारायण राणे असल्याची चर्चा आहे. या संदर्भात लोकसभेच्या निवडणुकीत काही देवीला साकडं घातलं?
नाही, देवीला मी साकडं घालतो की त्यांना उभं करच, म्हणजे पुढे मागे पुढे मागे होतं त्यापेक्षा उभं कर. पण आम्ही शिवसेना आणि आघाडीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी नक्की ठरवलेलं आहे कोणत्या परिस्थितीत यावेळेला आघाडीचा खासदार अडीच लाख मताधिक्याने निवडून आणणार म्हणजे आणणार, असा निर्धार संजयभाई केलाय ना. यस.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.